नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी कोल्हापूर येथे ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य व आजीवन अध्ययन विस्तार विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षणशास्त्री विभाग कोल्हापूर सभागृहात ग्राहक प्रशिक्षण कार्यकर्ता एक दिवसीय कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या निमित्ताने ग्राहकांचे हक्क, त्यांची कर्तव्ये, त्यांची सुरक्षा यासारख्या आदी विषयांवर विचारविनिमय करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांचा तुळशी रोप देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हातकणंगले, शिरोळ, राधानगरी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले व प्रत्येक सहभागींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या कार्यशाळेसाठी अध्यक्षस्थानी सचिव अरुणजी वाघमारे, आजीवन अध्ययन व शिक्षण विस्तार विभागाचे संचालक डॉक्टर RG Pawar, राज्य संघटक सर्जेराव जाधव, राज्य सहसचिव प्राध्यापक SM Patil, राज्य सदस्य सुनीता राजेघाटगे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी सुनीता नेर्लीकर, SBIचे सहाय्यक प्रबंधक अनुपम गुप्ता, तसेच ग्राहक पंचायत कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष BJ Patil, उपाध्यक्ष सुधाकर बदरके, सतीश फणसे, संघटक सुरेश माने, सहसचिव सुरेंद्र दास, कायदेविषयक सल्लागार राजेंद्र वायंगणकर, ॲडव्होकेट BM Patil, Hatkanangale तालुकाध्यक्ष गौरव तोरसकर, उपाध्यक्ष रमेश दळवी, तालुका सचिव सचिन बेलेकर, कोषाध्यक्ष दीपक पेटकर यांचेसह ग्राहक संघटनेचे सर्व तालुका पदाधिकारी, सदस्य, मान्यवर उपस्थित होते. पाहूया यावेळच्या काही निवडक ध्वनिचित्रफिती.
ग्राहक पंचायतच्या कामाचं जे काय कोल्हापूर जिल्ह्याचं जे एक उगम झालं, त्या संदर्भात मी थोडक्यात माहिती सांगतो. गेली 10-12 वर्ष झालं ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार्याला सुरुवात केली आणि विशेष करून यामध्ये करवीर, पन्हाळा, कागल आणि इचलकरंजी शहर आणि कोल्हापूर महानगर इथं आमच्या कमिटी झाल्या.
शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काय वीज ग्राहकांच्या विवंचना होत्या, ज्या तक्रारी होत्या, त्याचं संपूर्ण उलगडन आमच्या ह्या ग्राहक कार्यकर्त्यांनी शासनाचा सहकार्य आम्ही असल्यानं शासनाच्या सर्व सहकार्यांच्या बरोबर आम्ही ते प्रश्न सोडून ग्राहकांना न्याय देण्याचा आमच्या सर्व सहकार्यांनी केलेला आहे. शहरामध्ये म्हणजे इचलकरंजी शहर आणि महानगर शहर, आम्ही आज काय सर्वांना इथं बोलवलेलं नाही, एक चार पाच लोकांना फक्त इथं बोलवलेलं आहे. तर त्याप्रमाणे आपण सर्व इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी जिल्ह्याच्या परत एकदा तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो. मग पुरवठा अधिकारी असू देत, वीज वितरण अधिकारी असू देत, शिक्षण अधिकारी असू देत, यांनी सर्वांनी आम्हाला जे काय आमच्या प्रश्नाच्या बाबतीत जे काय अडचण होत्या त्या त्यांच्या सहकार्याने आमच्या सुटलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांना आम्ही न्याय मिळवून दिलेला आहे. ग्राहक पंचायतचं काम हे असं आहे की त्यांनी जास्तीत जास्त न्यायालयात जाऊ नये, त्यांचा पैसा वगैरे खर्च होऊ नये, त्यांना समजून आणि जास्तीत त्यांना योग्य तऱ्हेनं न्याय कसा मिळेल याचा आमची ग्राहक पंचायत महाराष्ट्र काम करत आहे.
खऱ्या अर्थानं ते आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करूया. म्हणून मी सगळ्यात मोठा विषय या ठिकाणी व्यक्त करताना सांगतो की माझा विचार माझ्या संघटनेवर वाढवू शकत नाही, तो माझी कार्यकर्ता होऊ शकत नाही. म्हणून कार्यकर्ता खरा या संघटनेचा कणा आहे. आम्ही तर सिस्टीम इम्प्रुव्हमेंट करणारी माणसं आहेत, आम्ही नाममात्र आहोत. ही सिस्टीम इम्प्रुव्हमेंट आहे. सिस्टीम इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी काहीतरी त्याला एक प्रकारचा ढाचा द्यावा लागतो, रचना करावी लागते आणि त्या रचनेच्या माध्यमातून एखादं काम उभा करावं लागतं. ते खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या बळावरती, कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण हे सर्व संकल्पना राबवत असतो. मग एखादं कॉलेज असेल, एखादं प्रशासन असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा पुरवठा विभाग असेल, परंतु ते केव्हा काम करू शकतात, त्यांचे जर हँड प्रॉपर वर्किंग मध्ये असेल तर ती रचनात्मक कामाची गुणात्मक आणि बोधात्मक आपण ते काम करू शकतो. जोपर्यंत आपण प्रामाणिकपणे करत नाही तोपर्यंत ती संस्थेची चळवळ असेल किंवा कुठलंही काम असेल, मग ते प्रशासकीय यंत्रणेतलं काम असेल. त्याच्यातला एक मुद्दा मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. क्रीडांगणाच्या मैदानावर एखादा जर बॉल एखाद्या क्रिकेटपटूंनी मारला तर त्याचा षटकार होतो आणि तिथं आनंदोत्सव साजरा होतो. पण माझा ग्राहक प्रशासकीय यंत्रणेमध्ये गेला आणि त्याच्या प्रश्नाच्या उत्तराला जर टोलाटोली केली, त्याच्यासारखं दुर्दैव आपलं होत नाहीये. अशा अनेक बाबी आहेत मित्र हो. आणि त्या कार्यपद्धतीनं प्रशासनाबरोबर संवाद समन्वयात कल्याण.